नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कांदा चाळ अनुदानासाठी आपण कशा प्रकारे अर्ज करायचे. सर्वात पहिले आपल्याला mahadbtची साईटवर यायचे. तर या ठिकाणी बघा, आपल्याला आपला फार्मर ID प्रविष्ट करायचा आहे. फार्मर ID प्रविष्ट करून या ठिकाणी OTP टाकून OTP तपासून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण ऑफिशियल साईटला या ठिकाणी येऊन जाऊ. तर या ठिकाणी बघा, आपल्याला घटकासाठी अर्ज करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचे. डाव्या साईडला आपल्याला दिसते. त्याच्या पहिले तुम्ही तुमची प्रोफाईल 100% पूर्ण करून घ्यायची, तेव्हाच तुम्ही अर्ज करू शकता. घटकासाठी अर्ज या बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला कृषी यांत्रिकरण, सिंचन साधने व सुविधा, बियाणे वितरण, त्यानंतर फलोत्पादन. तर फलोत्पादनमध्ये आपल्याला बाबी निवडा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. तर या ठिकाणी बघा, फलोत्पादन याच्यामध्ये आपल्याला बाबी निवडा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. तर बाबी निवडा या बटन आपण क्लिक करून घेऊया. या ठिकाणी आपल्याला भरपूर ऑप्शन आहेत, सिंचन साधने व सुविधा, त्यानंतर बियाणे वितरण, त्यानंतर फलोत्पादन, सौरकुंपण. तर फलोत्पादन याच्यामध्ये बघा, या ठिकाणी आपल्याला सर्वात पहिले आपल्याला गट नंबर आपण निवडून घ्यायचे आहे. वरती आपल्याला आपला फार्मर ID दिसेल, त्यानंतर आपलं क्षेत्र दिसेल. त्यानंतर आपण या ठिकाणी बघा, गट क्रमांक निवडल्यानंतर या ठिकाणी बघा आपल्याला कांदा चाळ पॅक हाऊस इत्यादी काढणी पश्चात एकात्मिक व्यवस्थापन या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. घटक प्रकारमध्ये कांदा चाळ आपल्याला निवडून घ्यायचे. त्यानंतर या ठिकाणी बघा, आपल्याला या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन आहे, कांदा चाळ 5-25 आणि कांदा चाळ 25-500. तर दोघांपैकी आपल्याला साईजवर आपल्याला डिपेंड करतं, ते आपण निवडून घ्यायचे. आणि कांदा चाळची क्षमता बघा आपल्याला या ठिकाणी 50 इनवड्याची. त्यानंतर जतन करा या बटनावर आपण क्लिक करून घ्यायचे. तर जतन करा या बटनावर क्लिक केल्यानंतर आपला अर्ज तो या ठिकाणी तात्पुरता सबमिट होणार आहे, म्हणजे पूर्ण सबमिट होत नाही, तात्पुरत्या लेवलला सबमिट होत आहे. त्यानंतर अर्ज सादर करा या बटनावर आपल्याला जायचे. अर्ज सादर करा या बटनावर आल्यानंतर या ठिकाणी बघा आपल्याला आपला तालुका दिसेल आणि पहा या बटनावर आपण क्लिक करून घ्यायचे. तर पहा या बटनावर आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, आपण जो अर्ज हा केला आहे बघा, या ठिकाणी आपला अर्ज या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर आपण चेकबॉक्सवर आपण क्लिक करून घ्यायचे. अर्ज सादर करा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. अर्ज सादर केला या बटनावर आपण क्लिक केल्यानंतर बघा आपला अर्ज तो यशस्वीरित्या सक्सेस होईल. तुम्ही जर पहिल्यांदा अर्ज करत असाल तर तुम्हाला 23 रुपयाचं चलन लागणार आहे. मी याच्या पहिले भरपूर अर्ज करून घेतलेले आहे, त्यामुळे मला चलन देण्याची गरज नाही. चलन हे एकदाच करावं लागतं मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपला अर्ज जो आहे तो सक्सेसफुली या ठिकाणी सबमिट हा झालेला आहे मित्रांनो. त्यानंतर आपण अर्ज कशा प्रकारे बघायचा, अर्ज मंजूर झाला की नाही, तर या ठिकाणी बघा मी आपल्याला खाली यायचे, खाली या ठिकाणी बघा निधी वितरण या ठिकाणी मी याच्या पहिले मी ठिबक सिंचनासाठी अर्ज केला होता. तर या ठिकाणी निधी वितरण म्हणजे हा माझा अर्ज मंजूर पण झाला आणि सक्सेसफुल पण झाला आणि पैसे पण येऊन गेलेत अकाउंटमध्ये. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही लागू केलेले घटक, अर्जाची छाननी, त्यानंतर निधी वितरण, नाकारलेले रद्द केलेले अर्ज, सर्व अर्जांची माहिती आपण या ठिकाणी तपासून घेऊ शकता. तुमचा अर्ज कोणत्या लेवलला आहे. तर माझा अर्ज या ठिकाणी मी ठिबकसाठी अर्ज केला होता, तो अर्ज माझा मंजूर झालेला आहे आणि.